नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील बौद्ध स्मशानभूमीत नगरपंचायत व ठेकेदाराने फिरवला जेसीबी. दफन केलेल्या मृतदेहाचे नगरपंचायत व ठेकेदाराने केली विटंबना, तर बौद्ध समाजाने तक्रार देऊन केली कारवाईची मागणी. या बेजबाबदार मुख्याधिकारी तथा प्रशासक विवेक धांडे यांच्या अहंकाराने गाठला कळस. ही बातमी आहे शेंदुर्णी प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. शेंदुर्णी येथील नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विवेक पंडितराव धांडे हे नेहमीच अनुसूचित जाती आणि जमाती समूहाचा द्वेष करत असतात. त्यांनी असाच एक कारनामा बौद्ध स्मशानभूमी संदर्भात ठेकेदाराला हाताशी धरून केल्याचे निदर्शनास आले आहे. दिनांक 6/3/2025 वार गुरुवार रोजी सकाळी 10:30 वाजता बौद्ध स्मशानभूमी जंगीपुरा रोड येथे शेंदुर्णी नगरपंचायतीचे कंपाऊंडचे काम चालू होते. संबंधित ठेकेदार जितू पी पाटील जामनेर आणि शेंदुर्णी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांना येथे बौद्ध स्मशानभूमी असल्याची पूर्वकल्पना होती. तरीसुद्धा या जातीवादी मुख्याधिकारी तथा प्रशासक विवेक धांडे यांनी बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची हेतुपुरस्सर जाणीवपूर्वक जातीय द्वेषापोटी खोदकाम करून व तेथील पूर्वजांच्या अस्थी जेसीबीद्वारे बाहेर काढून विटंबना केली आहे व बौद्ध समाजाच्या भावनाही दुखावल्या आहे. त्या जातीवादी मुख्याधिकाऱ्यांना कल्पना असताना देखील त्यांनी आमच्या भावना दुखावण्याच्या उद्देशानं जेसीबीच्या सहाय्याने खोदकाम केले आणि बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीमध्ये पुरलेल्या अनेक मृतदेहांना व त्यांच्या अस्थीवर जेसीबी फिरून बाजूला फेकून मृत व्यक्तीच्या मृतदेहाची विटंबना केली. त्यामुळे बौद्ध समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्या आहे. या बाबतीत संबंधित नगरपंचायतीचे घमेंडी व बेजबाबदार मुख्याधिकारी तथा प्रशासक विवेक धांडे यांना कळवले असता त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. यावरून संबंधित मुख्याधिकारी व ठेकेदार यांनी संगनमत करून जाणून बुजून सदरची घटना घडवून आणली आहे. सदर व्यक्तीला हे माहिती होतं की ही स्मशानभूमी बौद्ध जातीच्या लोकांची, बौद्ध समाजाचे लोकांची आहे. माहीत असून सुद्धा, सर्व गोष्टीची कल्पना असून सुद्धा शेंदुर्णी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विवेक धांडे आणि संबंधित ठेकेदार जितू पी पाटील जामनेर यांच्यावर धार्मिक भावना दुखवल्याबद्दल अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी शेंदुर्णी येथील बौद्ध समाजाच्या वतीने तक्रार देऊन मागणी केली आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख 24 न्यूज.
काढतात ते.
हा, काय केलं नाही आहे?
काय केलंय?
काडीत उचलते दाड काडीत उचल.
आणि ते पोलिसाला फोन करतो.
लावा चौकशी, पोलिसाला फोन लावा.
लाव पोलिसाला फोन. मी उभा राहतो इथे. हे दाढ आहे ना, हे माझ्या पोऱ्याची दाढ आहे ना, हे.
अरे हे काही उकरून फेकू राहिले त्या हाडकं बाई.
हे दाढ आहे ना पोऱ्याची, हे दाढ आहे पोऱ्याची. हे सगळं सामान त्याच्यावाला डोक्याचं. हा, हे काय आहे? लावतो त्याला शेटलं फोन.
हे तुझा
तुम्ही पोलीस नालांगेर फोन आणू ना तू स्थानवर यांना पाहतो मी आता.
बोला शेटले.
कुठून निघले कोणत्या कठीण?
हे तिथे गड्डा आहे ना आपलं.
ये इथे आम्हाला इथे दफन करेल ना.
हे काढेल होतं का नाही त्यांना पुरं उकरलं आम्ही तरी गच्ची
कोणाला पण गेला इथे?
मुलगा आहे ना माझा 4 नंबरचा.
कधी पण गेला होता?
हे 29 30 तारखेला दफन आहे त्याचं.
एक वर्ष बी झालं नाही त्याला अजून.
29 तारखेला पोस्टमार्टम करून झाले.
तो ते वारला होता त्याच्यावर.
हा ऍक्सिडेंट म्हणजे जो वारला तो.
हे त्याचा मास आहे.
हा, हे त्याचं मास वर्ष बी नाही झालं त्याला अजून. 29 तारीख अजून आजची का तुमची 6 तारीख 7 तारीख आहे.
म्हणजे बुडून टाकला म्हणून ना.
खाली होता ना तो एकदम
5 फूट गड्डा होता ना मामा.
5-6 फूट गड्डा होता ना ते जेसीबी करेल. हा.